हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज कोणताही रेसिपी व्लॉग नाही आहे, तुम्हाला माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे.
आज मी
तर काही दिवसांपूर्वी मी एक मिक्सर प्लस फूड प्रोसेसर घेतलेला आहे, तर त्याचाच एक्सपिरियन्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा कोणताही प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, तर मी फक्त माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे.
तर
मी हा मिक्सर एका लोकल शॉपमधूनच खरेदी केलेला आहे, इथल्याच एका लोकल शॉपमधून खरेदी केलेला आहे. तर त्याचाच एक्सपिरियन्स फक्त मला तुम्हाला आज सांगायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवड.
तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे मिक्सरचा बॉक्स. खूप मोठा बॉक्स आहे. त्याच्यावर हे असं सगळं लिहिलेलं आहे, म्हणजे दाखवलेलं आहे की या मिक्सरमध्ये काय आहे किंवा आपण त्याच्यात काय काय करू शकतो किंवा कोणते कोणते इक्विपमेंट त्याच्यामध्ये दिलेले आहेत, कोणती भांडी आहेत, हे सगळं त्याच्यावर मेन्शन केलेलं आहे. बघा काय काय करू शकतो आपण, किती वर्षाची वॉरंटी आहे, हे पण सगळं दिलेलं आहे त्याच्यावर. इथं बघा किंमतसुद्धा दिलेली आहे 9,995, पण खरं तर मी हा मिक्सर 7,500 रुपयांना घेतलेला आहे. तर हे बघा ह्याच्यामध्ये कोणती कोणती भांडी दिलेली आहेत तुम्हाला, तर ते सगळे ह्याच्यामध्ये दाखवलेले आहे. तर आपण मिक्सरचा बॉक्स ओपन करूया. एक मिनिट, मी हा बॉक्स आता ओपन केला आहे. यामध्ये एक हा बॉक्ससुद्धा होता, छोटा बॉक्स. त्याच्यामध्ये सगळे मिक्सरचे जे भांडे असतात ना आपले छोटे मोठे, ते सगळे त्या बॉक्समध्ये होते आणि हा मिक्सर साईडला मोठ्या बॉक्समध्ये होता. तर हा आहे आपला मिक्सर. याला इथं तीन कटके दिलेले आहेत. 3 स्टेजमध्ये हा चालतो. हे बघा 1 2 3 अशा 3 स्टेजमध्ये हा चालतो. त्यानंतर इथं कंपनीचं नावसुद्धा दिलेलं आहे फिलिप्स म्हणून. छान आहे, माझा एक्सपिरियन्स छान आहे या मिक्सर बाबतीत. हे त्याचं मोठं भांडं दिलेलं आहे, म्हणजे ते ज्युसरचं भांडं आहे, तर खूप छान भांडं आहे. याची सिस्टीम खूप छान आहे. मी तुम्हाला हे दाखवेलच याच्यामध्ये कसं काय मी म्हणजे काम करते आहे ना, ते मी सगळं तुम्हाला दाखवेलच डेमो. पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते या बॉक्समध्ये काय आहे ते सगळं. तर हे असं भांडं आहे, त्याला खूप पॅक झाकण आहे, त्यामुळे सांडण्याची वगैरे काही शक्यता नाही आहे. ह्याच्यामध्ये एक आणखी एक असं जार टाईप आहे. हे बघा, हे जर आपण फळं वगैरे टाकली ना त्याच्यामध्ये, ती सगळी घाण त्याची त्या जारमध्ये अडकते आणि फक्त ज्यूस आहे तो साईडला दिसतो. आणि तसाच तो ओततासुद्धा येतो, म्हणजे ग्लासमध्ये आपल्या अजिबात घाण येत नाही त्या फळांची. अशी सिस्टीम आहे या भांड्याला.
आणि हे दुसरं भांडं आहे त्याचं, जे मीडियम साईजमध्ये भांडं येतं ना ते हे आहे. हे पण भांडं खूप छान आहे, म्हणजे खूप जास्त मोठी साईज नाही आहे त्याची, नाहीतर काही मिक्सरांना असं जरा मोठ्या साईजचं येतं, ते पडून राहतं, ते आपलं काही यूज होत नाही, कारण घरगुती आपण एवढं मोठं काही करत नाही वाटण वाटण, त्यामुळे ते पडून राहतं. तर हे एकदम बरोबर साईजमध्ये आहे. थोडा जास्त मसाला असेल तर याच्यामध्ये आपण वाटू शकतो. त्यानंतर आता हे तिसरं भांडं, हे खूप लहान साईज आहे, हे रेग्युलर भांडं आहे, जे आपण डेली यूजसाठी यूज करतो ते भांडं आहे. हे पण छान आहे, एकदम अशा छोट्या साईजमध्ये, जास्त मोठं नाही आहे. आणखी या बॉक्समध्ये आता रिसीव झालेले आहे हे एक भांडं. तर हे खूप कामांसाठी यूज केलं जातं असे भांडे आहे. तर मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये काय काय आहे, कसं यूज केलं जातं ते. हे बघा, हे खूप मोठ्या साईजमध्ये आहे खरं तर. याच्यामध्ये हे असे लीड वगैरे आहेत, त्याला धरायला छान हँडलसुद्धा आहे. ही आतमधली लीड अशी बाहेर निघते. हे आटा निटिंगचं त्याला लावलेलं आहे. तर असं हे भांडं आहे, मोठ्या साईजमध्ये आहे खूप. त्यानंतर हे त्या भांड्याचं झाकण आहे, ते त्या भांड्यावर असं लावायचं आहे. त्याला व्यवस्थित असा खटकासुद्धा बसतो, त्याच्यामुळे ते ओपन होणार नाही. जरी आपण भांडं पकडून धरायची गरज नाही आहे मिक्सरवर, ते एकदम पॅकमध्ये बसते. त्याच्या आतमध्ये असं जार टाईप एक आहे, त्यातून आपण असं पाणी वगैरे ओतू शकतो किंवा फळं वगैरे काय टाकायचे तर ते टाकू शकतो आणि ह्या भांड्याने ते प्रेस करू शकतो असं खाली, यासाठी असं दिलेलं आहे. तर असं हे सगळ्यात मोठं भांडं आहे मिक्सरचं. तर याचे उपयोग मी तुम्हाला दाखवेलच थोड्या वेळात. आता आपण त्याची दुसरी लीड पाहूया. ही चॉपरची लीड आहे, हिला धार आहे बघा दोन्ही साईडला. आधी जी दाखवली ती फक्त आटा निटिंगसाठी होती आणि ही चॉपिंगसाठी आहे. कांदा वगैरे छोट्या साईजमध्ये किंवा कोणतीही वस्तू, कोबी, पराठे वगैरे करण्यासाठी करायचे असतील कट छोटे छोटे, तर त्याने होतात असे. त्याच्यानंतर असं झाकण लावायचं आहे आणि फक्त या वरच्या होलमधून ते सगळं टाकायचं खाली आणि ते व्यवस्थित असं होऊन जातं.
तर आता हे बघा, हे त्याच भांड्यावर यूज केलं जातं. हे ज्युसरचं एक भांडं आहे, ज्युसर टाईपमध्ये, फळांचा ज्यूस काढण्यासाठी. ते आधी जे दाखवलं मोठं भांडं त्याच्यामध्ये आपण स्लाइस तुकडे करून टाकू शकतो आणि ह्याच्यामध्ये डायरेक्ट फळ ठेवायचं आहे. मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. हे असं ह्याच्यावर अटॅच करायचं आहे ज्युसरचं भांडं आणि फळ इथून वरती असं प्रेस करायचं आहे, म्हणजे सगळा ज्यूस खाली निघून जातो. त्यानंतर हा एक छोटासा बॉक्स टाईप आहे, त्याच्यामध्ये असे दोन ब्लेड रिसीव झालेत आणि इथंसुद्धा एक काहीतरी आहे. तर हे मला वाटतं झाकण आहे त्या भांड्यावरचं. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. हां, या लीड ज्या आहेत ना तर त्याच्यामध्ये अटॅच करायचे आहेत आणि तिथं यूज करायचं आहे. तर ह्या दोन लीड रिसीव झालेल्या आहेत, एक स्लायसिंगची आहे आणि एक चॉपिंगसाठीची आहे. हे बघा, अशा या दोन लीड रिसीव झालेल्या आहेत. तर हे जे झाकण टाईप आहे त्याच्यामध्ये ही लीड बसवायची अशी, हे बघा ही अशी बसवायची आहे आणि इथे एक छोटंसं हुक सारखं आहे, त्याच्यामध्ये प्रेस करायची, एकदम अशी पॅक बसून जाते ह्याच्यामध्ये, एकदम पॅक बसते त्याच्यात. आता आपण ते त्या भांड्यावर ठेवू, ही अशी या भांड्यामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्याचं झाकण हे लावायचं आहे वरून, त्याचासुद्धा खटका बसवून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे ते अजिबात हालत नाही आहे. वरून बघा इथून असं कोणताही पदार्थ ज्याच्या आपल्याला चॉप करायचा आहे तो वरून असा ठेवायचा आहे आणि ह्या भांड्याने खाली सरकवत सरकवत न्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित शेवटपर्यंत त्याचा यूज होऊन जातो, काही शिल्लक राहत नाही असं. हे सुद्धा तसं स्लायसिंगसाठीचं भांडं आहे. त्यानंतर बॉक्समध्ये हे पेज एक रिसीव झालेलं आहे, त्यात सगळी त्याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे की कसा मिक्सर यूज करायचा आहे वगैरे सगळं दिलेलं आहे त्याच्यामध्ये. चला मी आता तुम्हाला डेमो देते या मिक्सरचा. मिक्सर मी लावलेला आहे इथं, मी ब्लेड लावून घेते. पहिल्यांदा आपण कांदा चॉप करूया. तर मी इथं चॉपिंगसाठीचं जे ब्लेड आहे ते लावून घेतले आणि एक अर्धा कांदा त्याच्यामध्ये ठेवला. बघा किती सेकंदामध्ये हा कांदा कट होऊन एकदम 2 ते 3 सेकंदामध्ये हा कांदा व्यवस्थित चॉप होऊन जातो आणि कमी क्वांटिटी असली तरी व्यवस्थित चॉप होऊन जातो. असं नाही की जास्तच क्वांटिटी पाहिजे वगैरे किंवा तसं नाही, एकदम अर्धाच कांदा मी टाकलेला त्याच्यात तरी तो व्यवस्थित चॉप झाला आहे. आता मी ब्लेड चेंज केलं आहे, त्याचं स्लायसिंगचं ब्लेड लावलं आहे आणि बाकी राहिलेला जो अर्धा कांदा होता ना तो मी आता त्याच्यात तुम्हाला करून दाखवते. तर मी असा कांदा ठेवला आहे आणि वरून त्याला हळूहळू असं प्रेस केलं आहे. बघा एका सेकंदामध्ये हा कांदा व्यवस्थित चॉप होऊन जातो आणि शेवटपर्यंत अजिबात काही राहत नाही त्याचं.
तुम्हाला दाखवते मी कसं चॉप झालं आहे ते. खूप पातळ असं चॉपिंग होतं, जे आपल्याला हाताने करतासुद्धा येत नाही असं चॉपिंग व्यवस्थित असं होतं बघा. त्यानंतर आता मी याच ब्लेडने तुम्हाला टोमॅटोच्या स्लाइस करून दाखवते. बघा, टोमॅटो ठेवलं आणि वरून प्रेस केलं, सेकंदामध्ये याच्या स्लाइस पडलेल्या आहेत. तुम्हाला दाखवते आता किती पातळ स्लाइस पडलेल्या आहेत. एकदम आपण सँडविच वगैरे बनवायचं असलं की एवढ्या पातळ स्लाइस आपल्याला कट करता येत नाही हाताने. ह्याच्यामध्ये एकदम पातळ अशा शेपमध्ये व्यवस्थित कट होतात ते. एकदम छान स्लाइस कट झालेत. आता मी तुम्हाला इथं आटा निडिंग करून दाखवते. तर मी भांडं ठेवले त्याच्यावर, त्याचं ब्लेड चेंज करते. आटा निडिंगचं ब्लेड लावलं आहे. काही नाही, फक्त त्याच्यामध्ये पीठ टाकलेलं आहे, कोरडं पीठ टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, त्यानंतर झाकण लावून द्यायचे. पाणी अगोदर टाकायचं नाही आपल्याला, फक्त पीठ आणि मीठच टाकायचे. आता मी याच्यातून पाणी ओतते वरून आणि मिक्सर चालू केला आहे. पाणी लागेल तसं ओतायचं आहे. खूप कमी वेळात पीठसुद्धा मळलं जातं याच्यामध्ये. तर बघा, बघूया आपण. नाही, माझं पीठ जरा पातळ झालेलं आहे, पाणी माझ्याकडून जास्त पडलं आहे. तर मी थोडंसं आणखी पीठ याच्यामध्ये टाकते आणि पीठ व्यवस्थित करून घेते. मी कोरडं पीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये, चालू करते मिक्सर. आता पाहूया आता व्यवस्थित झालं आहे का. माझ्याकडूनच त्यात पाणी जास्त पडलेलं. एकदम व्यवस्थित असं पीठ मळून झालेलं आहे बघा. एकदम गोळा, हाताला काही चिकटत नाही, भांड्यालासुद्धा खूप जास्त असं चिकटलं नाही, एकदम व्यवस्थित जसं आपल्याला पाहिजे असतं ना तसंच पीठ इथं झालेलं आहे तयार. आता हे मी साईडला ठेवते आणि आता तुम्हाला मी ज्यूसरचं दाखवते, फळांचा ज्यूस कसा काढायचा आहे ते. तर एका फळाचे मी दोन भाग केलेले आहेत. ते फक्त इथं याच्यावर असं प्रेस करायचं आहे, मिक्सर चालू करून त्याच्यावर प्रेस करायचं आहे. ज्यूस बरोबर खाली पडतोय आणि जी घाण वगैरे असते ना ती बिलकुल खाली पडत नाही, ती सगळी वरती जाळीमध्येच अडकून राहते. हे बघा, उरलेलं राहिलेलं अर्धं फळसुद्धा मी केलं आहे. त्यानंतर मी दुसरंसुद्धा एक घेतलेलं आहे मोसंबी आणि त्याचंसुद्धा त्याच पद्धतीने मी ज्यूस काढून घेतलेला आहे. बिलकुल त्या ज्यूसमध्ये अशी घाण वगैरे फळांची काही जात नाही आहे, सगळं वरतीच अडकून राहतं आहे. आता मी या भांड्यात ओतून घेते आधीचं सुद्धा यात ओतलेला. तर हे बघा, इतका छान ज्यूस झालेला आहे ना. आणि आता हे दुसरं जे ज्यूसचंच भांडं आहे त्याच्यातसुद्धा करून दाखवते. तर मी त्याच्यामध्ये ॲपलचे तुकडे घेतलेले आहेत, ते टाकलेत आणि मी त्यांना फिरवते.
ते थोडंसं पाणी टाकावं लागेल मला इथं. पाणी न टाकल्यामुळं ते होत नाही व्यवस्थित. मी आता थोडंसं पाणी टाकले आणि आता पुन्हा एकदा फिरवते. हे बघा किती व्यवस्थित असा ज्यूस झालेला आहे तयार. हळूहळू फक्त ज्यूस बाहेरच्या भांड्यामध्ये राहणार आणि आतल्या भांड्यामध्ये त्याचे जे साली वगैरे असतात ना ते सगळं आतमध्येच राहतं. असं याचं झाकण काढायचं आहे. हे बघा असं ह्या भांड्यामध्ये सगळं आतल्या साईडला चिकटून राहतं त्याची साल वगैरे आणि ज्यूस बाहेर राहतो. बघा किती घट्टसुद्धा, एवढं मी पाणी टाकूनसुद्धा ज्यूस किती घट्ट झालेला आहे. तर मी जास्त वेळ फिरवलं नाही आहे त्याला, आणखी थोडंसं फिरवायला हवं होतं. तर हा मिक्सर बघा, माझा एक्सपिरियन्स तर याच्यामागे चांगला आहे. मी आता गेले 15 दिवस झाले हा मिक्सर यूज करते आणि काही जण बोलतात की याला असं स्मेल वगैरे येते, मला तर आली नाही आहे. आणि एक दोनदा आली तरी त्याच्यावर असं लिहिलेलंच आहे की ते त्या कलरमुळे येते. तर हे भांडं मी दाखवलं नाही तुम्हाला, लहान भांडं, तर ते तसंही आपण डेली यूज करतोच, त्यामुळे ते तुम्हाला माहिती असेलच. आणि हे दुसरं भांडं, त्याचंसुद्धा मी यूज करून नाही दाखवलेलं आहे, कारण ते सुद्धा त्या लहान भांड्याच्या सारखं सेम आहे, त्याला काही दाखवायची गरज नाही आहे. तर छान एक्सपिरियन्स आहे माझा या मिक्सरच्या बाबतीत. तर हे बघा, हे आता सगळं आपण ह्याच्या मिक्सरमध्ये जे केलेलं आहे बारीक वगैरे, हे सगळ्या वस्तू आपण केलेल्या आहेत, ज्यूस आणि हे सगळं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर या मिक्सरचा माझा तरी एक्सपिरियन्स चांगला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.